आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकावरील निवडणुका आणि सर्वेचा अतिरिक्त ताण कमी करणार शिक्षण मंत्री दादा भुसे, 6 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं वजं कमी करण्याबरोबर शिक्षकावर शाळा व्यतिरिक्त कामाचा भार देखील कमी करण्याचा संकल्प राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केला आहे. शिक्षकांना शाळा व्यतिरिक्त निवडणुका आणि इतर कामाचाही ताण असतो. त्यावरून शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे. त्यामुळे शिक्षकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मंत्री दादा भुसेंनी शिक्षक आणि अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शिक्षकांसोबत झालेल्या बैठकीत विद्यार्थ्याप्रमाणे शिक्षकावरील असलेल्या अतिरिक्त कामाचं ओझंही कमी करण्याचं आश्वासन दादा भुसेंनी दिले. शिक्षकाकडे निवडणुका, शासकीय सर्वे आणि इतर कामे दिली जातात. त्यावरून राज्यातील शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर असतो. त्यावर काय उपाययोजना करता येईल ह्याचा आढावा दादा भुसे यांनी घेतला. दरम्यान लवकरच शिक्षक संघटनासोबत चर्चा करून त्यांची पेन्शनवर तोडगा काढला जाईल. तसेच त्यांची शाळा व्यतिरिक्त कामे कमी करण्यासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करणार. राज्याचे नवनियुक्त शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलं. विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वांशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरविणार आहे. नाशिक जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या 200च्या वर आहे. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती, ई शाळा सुरू करणे असे अनेक उपक्रम राबवणार असल्याची माहिती दादा भुसे यांनी दिली. ज्या संवेदनेने त्यांनी शिक्षण विभागाची जबाबदारी माझ्याजवळ दिली आहे, हे एक मोठं आव्हानात्मक काम आहे. परंतु सर्व विभाग झपाटून काम करेल. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून आम्ही येणाऱ्या काळात चांगल्यात आपले चांगले काम करून दाखवण्याचा प्रयत्न करू, असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. प्रत्येक शाळेच्या दारी शिक्षण मंत्री दिसणार. ह्या विभागात रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल शालेय शिक्षण मंत्री. ह्यापुढे तुम्हाला गाव खेड्यामध्ये शाळांमध्ये व्हिजिट करणारे दिसतील. शिक्षण विभाग देखील शाळेच्या दारी यापुढे नक्कीच दिसेल. एकंदरीत गरिबातील गरीब विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न आपण सर्व मिळून करू, असेही दादा भुसे म्हणाले.